नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि आमच्या चॅनलसोबत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Bhatkanti Channel. भटकंती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दौंड तालुक्यातील धार्मिक स्थळे. दौंड तालुक्यामध्ये प्रसिद्ध असणारे चौफुला येथील बोरमलनाथ मित्र मंडळाचे नवसाला पावणारे श्री गणेश मंदिर. चला तर मग पाहूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ पाहूया.